हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज नाही काय आहे बघा, कांद्याचे पातीचा मोकळा झुणका बनवणार आहे. तशी कांद्याच्या पातीची मी सुकी भाजीची रेसिपी टाकलेली आहे. आता मी याला छान चिरून घेते आणि स्वच्छ धुवून घेते. हे बघा, छान असं चिरून घेतलं आहे आणि धुवून घेतलं आहे स्वच्छ. इकडे तेल तापायला ठेवलं आहे, मी टाकून बघली होते, तेल तापलेलं आहे. आता हे पांढरा भाग कांद्याचा ॲड करते. मी मोहरी टाकायची विसरले, तडतडते याच्यामध्ये. आणि थोडं जिरं पण ॲड करते. हे बघा, छान सोनेरी कलर आलेला आहे. आता मी तिखट आणि हळद ॲड करत आहे. आता तेल जास्त झालं म्हणू नका, कारण तर आपल्याला ह्याच्यामध्ये छान बेसन वगैरे ॲड करून मोकळं करून भाजायचं आहे. ठीक आहे, आता मी हे पाला ॲड, हे बघा पाला ॲड झालेला आहे, कांद्याची पात. आता याला छान असं मऊ पडू द्यायचं आहे, नंतर बेसन ॲड करायचं आहे. हे बघा, आपली पात छान मऊ झालेली आहे. आता याच्यामध्ये बेसन ॲड करते. बसेल तेवढं बेसन तेलामध्ये. आता छान याला भाजून घ्यायचं आहे. आणखी बेसन ॲड करीन मी, आणखी थोडं बेसन ॲड करते. बस, आता होऊन जाते बेसन. छान मिक्स करून घ्यायचं याला. चवीनुसार मीठ ॲड करत आहे.
फिरवायचं आहे चांगलं छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी पण ॲड करावंच लागतं आपल्याला, पण हे बेसन तेलामध्ये छान असं याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. ह्याला मी स्लो स्लो गॅसवर छान 5 मिनटं असं ह्याला फिरवून भाजलेलं आहे. आता थोडं पाणी ॲड करायचं आहे, थोडं थोडंच टाकायचं. मोकळा झुणका प्रवासामध्ये टिफिनसाठी छान असे रेसिपी मोकळी. आता स्लो याच्यावर वाफेमध्ये शिजू द्यायचं याला. आता झाकण ठेवते आणि स्लो आचेवर पकू दे. 3 मिनटं झालेले आहे, 3 ते 4 मिनटं. आता आपण थोडं लागलं काय होत नाही. आता याच्यामध्ये मी गावरानी सांबार ॲड करते शेतातला. खूप सारा सांबार टाकलं तर छान टेस्टी येते. करून बघा अशी रेसिपी, आणि तुम्ही केलेच असाल तरी पण <laughs> माझ्या पद्धतीची, माझी पद्धत अशी आहे सिंपल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाला आपला झुणका, कांद्याच्या पातीचा झुणका तयार. तर स्लो आचेवर ठेवायचा आहे, झाकण ठेवते.